खावा भाऊजी वरपून मटण रच्च.
खाल्लं पाहिजे का नाही?
नाही नाही, खाल्लं पाहिजे का? टाकून देऊन नास करून चालतं का?
पोटाला खाल्लं पाहिजे.
पाणी प्यायचं आहे भाऊजी, तांब्यासारखं बापा उघड, मी तुम्हाला दुसरा देते.
हम्म. हम्म.
करताय.
जेवताना पाणी प्यायचं नाही.
हा, तिखट लागतंय त्याला.
नाही द्यायचं पाणी त्याला.
ह्यात पाणी द्या. अगं पेलेत द्या.
नाही द्यायचं.
द्या द्या.
जेवताना पाणी अजिबात प्यायचं नाही. धर.
हा, पी बापू.
मित्रांनो, या जेवाय. आणि काय करतो तकडं तो?
बॅटरी मोबाईल असं मारते दादा खुर्चीत.
<laughs>
हा, तिथं तेवढंच येतंय.
तुला आज काम धंदा नाही काय?
हा, आज तुमची बाईक कामाला गेली म्हणून दुसऱ्या तर करू नका. जाते मी चटणी कराय आपली आता. बस तुमची तुम्ही करा.
माझी बायको 300 रुपयासाठी चटणी करायला राहू म्हटली, पुन्हा दोनच्या पुढे करते.
हा, बायको कामाची आहे, संसाराची आहे.
पळाली कामाला.
आता दररोज नवऱ्याला मटण लागतंय म्हणलं तुला कामाला जाणं भागत.
आता परपंचच याड आहे तिला.
होय होय, मला नाही म्हणून तर खाता आहे आहे का नाही?
तुला नुसतं खाऊन
कालवण घ्या त्यातला आता वाकून.
झाडाखाली बसायची वेळा या.
झाडाखाली झाडाखाली सुख जाय जणू मला ना.
बाया आल्या का लगेच पळाली बिचारी.
वय वय बिचारी.
चाललेली चटणी कराय घराकडं.
चालली बराबर होते की मग.
तिला म्हणायचं परपंचा याड. काय म्हणली अजून? दुपारी करेल म्हणली, पर 300 रुपये मी बुडवणार नाही. पळाली.
वय वय, तिला काय तर भाकरी मिळते द्या का, कोण बी जाऊन काम करेल की मी बी जाऊन करेल.
चार भाकरी तपक्या नाटक करते.
हा, चार भाकरी पुरत असते म्हणजे मग मी बी गेली असते कामाला.
होय होय.
आलं लहान कॉलन फोन आला.
आता जेवताना उचलत नाही कोणाचा फोन. हो ग, जेवताना पण माणसं.
त्यासनी माहिती आहे तुम्ही जेवताय.
हम्म. आणि माझी बायको इथं असतं तर कांदा बिंदा मला कापून दिला असता.
काय मिनिट देत नाही कांदा कापून. रात्री मस्त मुलूकभर खाल्लाय, माग झालाय आता कांदा. तुम्हाला काय आपलं कांदा कापून खाणार.
लिंबू दिला असतं.
लिंबू संपलं होतं तेवढं, अर्ध लिंबू खाल्लं भावानं, का करावं?
मटणा संग कांदा चांगला लागतो, तर काय करा.
घेता का उठून?
सेवा करणारच माणूस गेला आपलं तर.
गेलं नाही, काम करायला गेलं या.
तेच ते कामालाच म्हणतोय मी.
हं हं
बापू, काय पाहिजे तुला?
मटण खातो येन.
काय मटण दाबून.
आज आज बायकोला हॉटेलला घेऊन जाणार आहे.
हॉटेलला जाऊ नाही, तिकडे त्या राजवाड्याला घेऊन जा, पुण्याला नेऊन. काय आम्हाला काय, आमचं आम्ही जळायची काय गरज आहे?
मोठ्या हॉटेलला घेऊन जाणार.
आम्ही आम्ही जळायचं काय गरज आहे? तुमची बायको तुम्हीच फिरवणार, नवरा बायकोलाच फिरवतो की ठरल्या जागा ना मित्रांनो, सांगा बरं.
कांदा दिला नाही ना कापून. अरे बाबा.
काय म्हणते ते विचारा की.
मूड द्या, उगाच त्रास द्यायला लागलाय मला. जेऊ दे. अननोन कॉलर म्हणतोय, पोटाला खाऊ सुद्धा देणार ते. आणि हा, आणि मातीत खेळू नको आणि हा.
ऊन तर उन्हानं चक्रायला लागले मला, लय ऊन पडले.
सावलीचे दिवस उन्हात बसायची वेळ आली काय.
काय तर. इथं पालाच कोपाट सकट कर नाही.
कर की.
बसायचं कोणी हो, असं होतंय हो.
तुला लई नाही आता आहे.
कोपाट असं मग कोपाटात जाऊन जेवत बसलं नसता का? जनावर उन्हात पडलेली या, काना काना खावा भाकर जरा, ते रेडकासनी बांधा सावलीला. जनावर अजून पाणी पाजून आणायची, शर्ट सोडलेली आहेत.
तू का करणार आहे आज?
मी अजून भांडी आहे ती धुनाय मला, आणि तुमचा कॅमेरा धरून बसली. दगड लावून तिथं दाबा काल सारखं करायचं तर.
नाही बरं, तू लई चुकार झाली आजकाल.
चुकार झाली आहे मी. मित्रांनो, मला घरी काम असतं का नाही ते तुम्ही सांगा.
काय घरी काम?
आणि उद्यापासून तुमच्या बायकोला ठेवते घरी आणि मी जाते कामाला.
जाती यायचं. गोड बोलून लावते तिला आपली.
काय ग, उलट ती घरचं काम करायला नको म्हणती.
ती पिन येड जात ही जाय कोण.
हा, येड आहे वी, अशी आणि आहे ती, तिला घरचं नेट नको म्हणती या.
काय घरचं?
लेकरांपासून जायला पाहिजे म्हणती पळून.
गोड बोलती आपली, जा कामाला तू म्हणून तिथं
होय, गाडवर आहे तिथं भाऊजी, नेट नाही, बायांचं काम करायचं आहे.
वाकून करायचं आहे बाया संग मग करायचं आहे का?
हा.
फुकट पैसे देते मालक.
मालक बसून देत नाही, मला माहिती आहे की.
मग तुझी का कंबर काय हे होते का? तुला जायला काय होते का दिवशी?
तुम्हाला काय घेणं देणं बाया तर भांडणं लावायची?
अगं बरं जरा तर काय हे हो.
जावा तुम्ही मग भांडणं करताय तर. बायकोला लावायचंच नाही कामाला, मटण लागतंय भावाला, भावाला काय दिराला नवऱ्याला, म्हणून तर गेली कामाला.
तू खातच नाहीस बे. तू ह्या महिन्यात खात नाहीस म्हणून.
हा, म्हणून तर म्हणले की.
सारखी मग कशाला किलो किलो मटण आणून खाताय बोकडाचं? तेवढंच पैसे वाचलं असतं.
मग खाल्लं तर काम करतोय मग मी उशीर राखत नाही का?
हा कशात डोंबले शिर लागताय, अर्धा तास लागले की हाका मारताय पळतच.
तू माझं टकूर खाऊ बरं का सांगतो.
मी बी नाही टाकून खात तुमचं, मला काय घेणं देणं नाही.
जीव देते नाही तू हात.
तुम्हाला आता डरगाळ भरलं असेल. हा आता डरगाळ भरलं, भरलं डरगाळ. आता कालवण घेतलं 2-3 पाळ्यानं, आता डरगाळ भरलं मी. कर बापू काला काला करू का? कसा करतोय बघा बापू काला. त्याला रे रसा दिला नाही हो, कमी दिला व्हायचं.
देऊ बापा रसा. नीट कर. तू घरचं इथलं काम करून सगळं जळणार जा असतो.
मी जाणार जाणार बसेल का तुम्हाला घेणं देणं?
माणूस करून त्या नाड्या कोण हुडकून.
तुम्ही आणून द्या. उपाशी मेल्यावर सगळ्या कत या जरा कोणाला आणायचं आहे कोणाला नाही. मला काय घेणं नाही. मी सकाळ स्वयंपाक केला, आता संध्याकाळ तुमची बायको करणार आहे. आता मी काम वाटून घेणार आहे. उद्या मी कामाला जाणार आहे. उठली जशी बी तुमची बायको मी तशी जाणार. मला काय घेणं देणं नाही. मग करा नाही बसा, मला काय घेणं देणं नाही. मग मनानं बायकोला जरा फुडून द्या चाल. काल नुसतं मटण शिजवायचं तर बायकोला चल आण कुराड लाकड फोडून देताय. आ
तू बी खाल्लीच की देवा करून.
म्या करून खाल्लं मग का झालं? पण बायकोला बायको म्हणल्या का जाळण फोडून दिलं. हे सगळं जाळण संपलं. आता काय करणार? बसताय बोंबलत का?
अगं बायको माझी आजारी असली तर बस ना काम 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 जाते.
होय होय आजार आहे या.
तू नुसती लोट झाली आता इकडे येऊन.
हा लोधा या.
आणि पहिली कडचीच तू अंग चुकाराय.
अंग चुकाराय सगळ्या माहिती मी अंग चुकाराय का काम करते का तुमच्याच बोलण्यात भाषात हे काम आहे ते. ए पुरे इकडे ये. तिकडे कशाला चालली आहे आता? हा मम्मीकडे जाऊ. कशाला मम्मीकडे जातीयस?
जा.
मम्मी म्हणाल चुलती ना का तुला सांभाळाय सोडून दिलं का? नको इकडे. हा ही चॉकलेट ते घ्या, पिठी चॉकलेट घ्या. भांडी का कितली आहे तिथं कस तेवढे
तर मित्रांनो हे जेवाय टकोराला एवढंच टेन्शन असतं ना माझ्या, लय टेन्शन असतंय बघ.
बघितलंय बघितलंय टेन्शन.
तू बोलूच नको अजिबात.
परातीनं बरबाट वाढताय आणि बस टेन्शन हाय. बायकोला कामाला लावताय बरबाट कोणी काय लावलं तुम्हाला?